नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोतेहो, आपण यशवंत मनोहर यांचं मी सावित्री ही कादंबरी वाचत आहोत. काल भाग दोन झाला, आज तिसऱ्या भागाला सुरुवात करणार आहोत. भाग दोनमध्ये आपण पाहिलं की सावित्रीबाईंचा मृत्यू कशा प्रकारे झाला. चला तर मग आता आपण भाग तीन पाहूया. मी सावित्री, सावित्री जोतीराव फुले, कादंबरी यशवंत मनोहर. माझा जन्म नायगावात झाला. सातारा जिल्ह्यातल्या खंडाळा तालुक्यातलं हे एक खेडं. पुणे सातारा या रस्त्यावर पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर शिरवळ हे गाव आहे. या शिरवळपासून पाच किलोमीटर अंतरावर नायगाव हे खेडं आहे. माझे बाबा खंडोजी नेवशे पाटील आणि माझी आई लक्ष्मीबाई. माझे वडील शेती करीत. वडील मोठे कष्टाळू होते. सर्वांना घेऊन चालणं हा त्यांचा स्वभाव होता. माझा जन्म या परोपकारी कुटुंबात तीन जानेवारी अठराशे एकतीस साली झाला. माझ्या वडिलांना एकूण चार मुलं झाली. मी सर्वात मोठी, नंतर सदू, सखाराम आणि श्रीपती. या सुखी समाधानी कुटुंबात माझं बालपण रांगलं. मी माझ्या आईबाबांची सर्वात मोठी मुलगी. आईबाबांनी माझं नाव सावित्री ठेवलं. या माझ्या कुटुंबात मी मोठ्या लाडकौतुकात वाढले. मला आईचं रूप लाभलं होतं आणि वडिलांसारखं दणकट शरीर मला लाभलं होतं. माझ्या पाणीदार डोळ्यांचं, सरळ नाकाचं आणि तेजपुंज रूपाचं खूप कौतुक होत असे. मला कामाची आवड लहानपणापासूनच आहे. घरातली आणि शेतीमधील कामं मी पटापट करीत असे. माझा स्वभाव लहानपणापासून धाडसी आहे. चिंचेच्या झाडावर चढणं, चिंचा पाडणं, जांभळाच्या झाडावर चढणं, जांभळं पाडणं हे मला सहज जमे. मी जिद्दी होते, धीट होते आणि माझ्या स्वभावात चिकाटी होती. भीती म्हणून मला कशाची वाटायचीच नाही. विहिरीच्या पाण्यात उडी घेणं, मारकुटे बैल धरणं या गोष्टी मला सहज साधत. लहान व बरोबरीच्या मुलांची भांडणं सोडवणं, त्यांच्यात स्नेह जागवणं, सर्वांचं सर्व सुसत्र सूत्र करून देणं यात मला या वयात गोडी होती.
माझे आई बाबा मला लहानपणी लाडानं साऊ म्हणत. माझ्या धडधाकट रूपाचं गावात कौतुक होई. नायगाव, शिरवळ या गावांमध्ये माझ्या वडिलांना मोठा मान होता. ते आजूबाजूच्या गावांमधील लोकांना मदत करत, त्यांची भांडणं मिटवीत. लोकांना त्यांचा आदर वाटे. मी वडिलांबरोबर कधी गावात जाई तेव्हा लोक माझं कौतुक करीत. साऊनं वडिलांचा स्वभाव घेतला, साऊ वडिलांच्या गुणावर गेली, असं लोक म्हणायचे. लग्न झाल्यावर मी खूप पुस्तकं पाहिली. आमच्या घरात पुस्तकच पुस्तक होती. मीही काही पुस्तकं लिहिली, भाषणं दिली, पत्र लिहिली. पण या माझ्या पुढच्या वाङ्मयीन जीवनातील मला सोडून देणारा एक प्रसंग मला चांगला आठवतो. लग्नापूर्वी मी बरोबरीच्या पोरींबरोबर शिरवळच्या बाजारात गेली होती. या बाजारात आम्ही खूप मौज मजा केली. पण हे काही विशेष महत्त्वाचं नाही. या बाजारात एका ख्रिश्चन मिशनऱ्यानं एक पुस्तक मला दिलं. माझ्या डोळ्यातील तेज त्याला जाणवलं असावं. माझा तरतरीतपणा, चौकसपणा आणि चाणाक्षपणा पाहून तो गोरासाहेब म्हणाला, मुली, तुला मी हे पुस्तक देतो, घे. पुस्तक अत्यंत चांगलं आहे. घरी गेल्यावर काळजीपूर्वक वाच. पण साहेब, मला तर काही वाचता येत नाही. मी लिहाय वाचायला शिकलीच नाही. मी म्हटलं. पुस्तक वाचता आलं नाही तरी या पुस्तकात छान छान चित्र आहेत. घरी गेल्यावर ती तरी निवांतपणे पहा आणि पुढे शिकल्यानंतर हे पुस्तक वाच. तोवर ते काळजीपूर्वक जपून ठेव. मी ते पुस्तक घरी नेलं, काळजीपूर्वक नेलं. त्या गोऱ्या साहेबानं मला मोठा अमूल्य खाऊच दिला होता. मी शिकले नव्हते, पण शिक्षणाआधीच माझ्या आयुष्यात पुस्तक आलं होतं. हे पुस्तक माझ्या आयुष्यातील पहिली महत्त्वाची घटना होय असं मला आज वाटतं. या पुस्तकाच्या मुखानं माझं भवितव्य मला हाका मारीत आहे असंच मला त्यावेळी वाटलं. सोन्याचा हंडा मिळालेल्या व्यक्तीला जो आनंद होतो ना, तसा, किंवा त्याहूनही मोठा आनंद त्यावेळी मला झाला होता. माझ्या भावविश्वाला या घटनेनं नव्या वाटेवर यायला गळ घातली होती. मला नेमकं काय ते कळत नव्हतं, पण मनाला पंख फुटतायत, मनाला नव्या वाटा फुटत आहेत असं वाटत होतं. हे पुस्तक मी घरी आणलं, त्यातील चित्र पाहिली आणि आपल्याला वाचता येत नाही याची जीवघेणी टोचणी मनाला लागली.
या घटनेनं मनाला काही निराळीच ओढ लागली. काळजाला काही नवीनच पालवी फुटू लागली. हे पुस्तक आपल्याशी बोलत आहे, पण त्याचं बोलणं आपल्याला ऐकू येत नाही. हे पुस्तक आपल्याला काही सांगू इच्छितं, पण त्याचं सांगणं आपल्याला कळत नाही, असं मला उत्कटपणे वाटलं. माझाच जीव मला खाऊ लागला. माझ्यातली सावित्री तडफडू लागली. आतलं मन म्हणत होतं, साऊ, तुला वाचता यायलाच हवं. वाचता येत नसल्यामुळे आपण जीवनालाच मुकतो. तुझ्या अवतीभोवती मुकी बिचारी कुणी हाका अशी मेंढरं पुष्कळच आहेत. साऊ, तू त्यातली एक होऊ नकोस, आतलं मन मला म्हणे. साऊ, तू मोठी भरारी घे, तुझ्या पंखात ते बळ आहे. या वेळेपासूनच माझ्या मनात एक नवी जाणीव भर भिरभिरू लागली. आपणाला वाचता यायला हवं असं खूप काही त्यावेळी मला वाटून गेलं. मनाला शिक्षणाची ओढ लागली. पुढलं सर्वच अज्ञात होतं. माझ्या आयुष्यात मी शिकणार आहे का? मला शिकता येईल का? मला विचार करता आणि मांडता येतील का? मी शिक्षिका, मुख्याध्यापिका होणार आहे का? त्या काळच्या आकाशातील सूर्य हातात घेणारा क्रांतिकारक माणसासोबत माझं लग्न होईल का? मनात हे प्रश्नही उगवण्याची शक्यता नव्हती. हे प्रश्नही कल्पनेच्या पल्याडचे होते आणि त्यांची उत्तरही त्यावेळच्या माझ्या कल्पनाशक्तीला अगम्यच होती. पण मनात हालचाल सुरू झाली होती. मनात अस्वस्थ करणारं काहूर रुजू झालं होतं. आयुष्य अदृश्य पद्धतीनं साधा बदलत होतं. मी माझ्या मनातले हे खेळ निहाळत होते. मन सैरभैर होत होतं. मनाला नव्या दिशांचं बोलावणं ऐकू येत होतं. माझं लग्नापूर्वीचं वय या बोलवण्यानंच भरून गेलं होतं. इतर सर्व गोष्टी मी करीत होतेच, पण त्या माझ्यासाठी इतक्या महत्त्वाच्या नव्हत्या. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच हे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि सावित्रीबाईंचे विचार जगासमोर आणा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या भागात.